पद्धतीने ज्योतिष पाहिलं जातं किंवा ज्योतिषशास्त्राच्या बऱ्याच पद्धती आहेत, तर त्यातील सर्वात अचूक पद्धत कोणती? म्हणजे हस्तरेषा एक आपल्याला माहीत आहे, जनरल ठोकताय किंवा फेस रिडिंग म्हणतात, कृष्णमूर्ती पद्धत असं काही ऐकलेलं आहे. तर अशा बऱ्याच पद्धती असतील, तर त्यातील सर्वात अचूक पद्धत कोणती असं तुम्हाला वाटतं?
तसं ॲस्ट्रॉलॉजीच्या बाबतीमध्ये तुम्ही म्हणजे की भविष्य बघायचं म्हणलं आणि तुम्ही पाठीमागच्या काळामध्ये गेले, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला 8-10 वर्षाचे असाल आणि शाळेमध्ये जात असाल, तुम्हाला तेव्हापासून ज्योतिषी माहिती आहे आणि त्या ज्योतिषाचा एक पेहराव तुमच्या डोक्यामध्ये फिक्स आहे. म्हणजे पहिलं तुम्हाला आठवेल की तो पोपट घेऊन बसला आहे आणि मग त्याच्या पुढे काही त्यांनी पाकिटं ठेवली आहेत आणि मग तो पोपट बाहेर येतो आणि त्यातलं एक पाकिट काढून देतो. या पद्धतीला सहदेव भाडळी बोलतात, म्हणजे सहदेव भाडळी येते. दुसरं तुम्हाला माहिती असेल की सांगलीमध्ये हा प्रकार खूप फेमस आहे की नंदीबैल येतो आणि नंदीबैल भविष्य सांगतो आणि मग नंदी तुमचं सगळं यथार्थ वर्णन, म्हणजे जो नंदी बैल असतो तो बैल फक्त मान हलवतो आणि जो नंदीवाला आहे तो तुमचं सगळं भविष्य सांगतो, पण त्याच्यामध्ये खूप ॲक्युरसी असते. पण तुम्ही ऑब्झर्व केलं तर तो तुम्हाला सगळा तुमचा भविष्यकाळ सांगतो, भूतकाळ सांगतो, तुमच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटना सांगतो. त्याला भूतकाळ बोलतात. म्हणजे जो भूतकाळ तुमच्या आयुष्यामध्ये पूर्णपणे येतो आणि तो वर्तमानामध्ये येतो की तुझ्या आयुष्यामध्ये आता ही समस्या आहे की तुझं लग्न जर झालंय पण तुझ्या लग्नामध्ये असा असा त्रास आहे आणि अशी अशी तुझ्या पाठीमागे पीडा आहे किंवा तुला संतती होण्यामध्ये अशी अशी बाधा आहे, आणि त्या वर्तमानामध्ये तो एकदम ॲक्युरेट असतो. पण त्याला भविष्य सांगायची परवानगी नाही, तो त्याच्या पुढे भविष्य नाही सांगू शकत. तुम्ही जर त्यांना सांगितलं की मी तुम्हाला 2100 रुपये नाही, मी तुम्हाला 4200 रुपये देते, तुम्ही माझं भविष्य सांगा, तर ते भविष्य नाही सांगू शकत तुम्हाला. म्हणजे की त्यांच्या मर्यादा तिथपर्यंतच आहेत, भूतकाळ आणि वर्तमानापर्यंत. तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुम्ही जेवढं जाणता त्या सगळ्या गोष्टींच्या काही एक मर्यादा ठरलेल्या आहेत, त्या मर्यादापर्यंतच ती शास्त्र आहेत. डेफिनेटली ती शास्त्र आहेत, त्याच्यावरती अभ्यास केलेला आहे, काही लोकांनी आपलं जीवन त्याच्यावरती लावलं आहे आणि आजसुद्धा काही लोकांचं पोट ती म्हणजे की अभ्यास किंवा ते शास्त्र भरत आहे आणि डेफिनेटली त्यांच्या परीने ते सुद्धा चांगलंच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतायत. याहून एक वेगळा प्रकार तुम्ही ऐकला असेल तर पिंगळा म्हणून एक येतो, म्हणजे ज्यांना गुडगुडे जोशी बोलतात, ते सकाळी म्हणजे की तो हातामध्ये कंदील घेऊन भल्या पहाटे येतो आणि भल्या पहाटे आल्याच्या नंतर तुम्हाला त्याला दान द्यायला तुमच्या घराच्या बाहेर जावं लागतं आणि मग तो त्यावेळेला तो पक्षाचा जो संवाद असेल, जो त्यांनी ऐकलाय, तो संवाद तो तुमच्याबरोबर शेअर करतो आणि त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळतात. आता या पिंगळा पद्धतीमध्ये अजून पांगळा पण येतो. म्हणजे पांगळा येतो तो रस्त्याच्या बाहेर कुठेतरी म्हणजे वेशीच्या वरती झाडावरती बसलेला असेल, फांदीवरती, आणि तो काही ओव्या म्हणत असेल किंवा अभंग म्हणत असेल किंवा काही एक वाङ्मय तो म्हणत असेल, त्याची खाली ठेवलेल्या झोळीमध्ये तुम्हाला जाऊन दान टाकायचं आहे आणि ते दान तुम्ही टाकल्यानंतर तुम्ही जे ऐकायचं आहे त्या ऐकण्यामध्ये तुमच्या प्रश्नांचं तुम्हाला उत्तर मिळतं. त्याच्यामध्ये पण अजून डीप प्रकार आहे. त्याच्यामध्ये एक मसण्या प्रकार येतो की तो स्मशानात बसणार आहे आणि तुम्हाला तिथे जाऊन त्याला दान द्यायचं आहे आणि त्याला प्रश्न विचारायचे आहेत. तर अशी पण एक ॲस्ट्रॉलॉजीमधली पद्धत आहे. मग या सगळ्यामधनं वरती येऊस तर ज्या वेळेला या गोष्टींचा अभ्यास केला गेला त्याच्या वेळेला याचं सगळ्याचं जे होतं ते सगळं पाठांतरामध्ये चाललेलं. म्हणजे मी तुमच्याकडनं पाठांतर करून घ्यायचं, मी तुम्हाला शिष्य केले, मग तुम्ही अजून दुसऱ्याला शिष्य केले, त्याच्याकडनं पाठांतर करून घेतलं. आणि मग पाठांतरामध्ये असं व्हायचं की मी तुम्हाला सांगताना मी जर काही विसरलो तर तुमचं तेवढंच अपडेट आहे, तुम्ही समोरच्याला सांगताना काही विसरला तर त्याचं तेवढंच अपडेट आहे. मग त्याच्यामधला तो खूप लूप्स व्हायला लागला, म्हणजे जो सायक्लोपेडिया आहे किंवा जो त्याचा सिलेबस आहे तो खूप लूप्स व्हायला लागला, खूप खूप गोष्टी जायला लागल्या त्याच्यामधल्या. मग त्यावेळेला भृगू नावाचे पहिले असे ऋषी आहेत, ज्या भृगू ऋषींनी ठरवलं की नाही आपण हे सगळं लिहून काढायचं. आणि मग भृगू ऋषींनी ती पूर्णपणे संहिता लिहिली, म्हणजे ज्या नावाला नाव होतं भृगसंहिता. आणि भृगुसंहितेमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाची पत्रिका आहे, म्हणजे याच्या पुढे कोणीही जन्माला येवो त्याची पत्रिका त्या भृगुसंहितेमध्ये आहे. असं पंचांग त्यांनी पूर्णपणे पब्लिश केलं. आता आपण जन्मवेळ म्हणतो की अर्धा तास पुढे मागे झाली तर त्याच्यामध्ये मग काय ती पत्रिका चुकू शकते, मला माझी जन्मवेळच माहिती नाही. ऋषींनी जन्माला येणाऱ्या प्रत्येक माणसाची पत्रिका बनवून टाकली आणि तुम्ही आजही भृगुसंहिता ग्रंथ उघडा तर तुमची पत्रिका त्याच्यामध्ये आहे. आणि मग त्यांनी तो ग्रंथ पब्लिश केला की मी असं असं केलेलं आहे म्हणून की आता जन्मलेल्या प्रत्येक माणसाची याच्यामध्ये पत्रिका आहे आणि त्याचं भूत भविष्य वर्तमान तिन्ही मी याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे त्यावेळेला रावण जिवंत होता. रावणाने सांगितलं की हो तुम्ही लिहू शकता, मी काय लिहू शकत नाही का, मी दशग्रंथी ब्राह्मण आहे. आणि मग रावणाने स्वतःची संहिता लिहिली ज्याचं नाव आहे रावण संहिता, जी ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये एकच प्रत आहे जी काठमांडूला आहे. आणि काठमांडूला जाऊन त्याचं डुप्लिकेशन झालं नाही, म्हणजे ती तिथे जाऊनच शिकावी लागते. तर मग पंडित किसनलाल शर्मा किंवा माझे गुरु अनिरुद्ध स्वामी उपाध्याय वगैरे हे लोक तिकडे जाऊन ते शिकले आणि शिकल्यानंतर त्यांनी तो वैदिकमध्ये सिलेबस आणला ज्याचं नाव आहे राजज्योतिष यांत्रिक. तर तुमच्यापुढे मी आज बसलेलो आहे तर बाबांच्या कृपा आशीर्वादाने आणि आमच्या फॅमिलीमधली ही 350 म्हणजे 7वं जनरेशन चालू आहे, 350 वर्षाची परंपरा आहे. तर 350 आणि मी आता गादीवरती येऊन म्हणजे 2007 पासून जरी धरलं तरी 18 वर्ष माझ्याबरोबर गादीवरती झालेत. म्हणजे 368 वर्षाचा एक्सपिरियन्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा पहिला भाग आहे. दुसरा भाग असा आहे की जे भृगुसंहितेमध्ये आहे, आता भृगुसंहितेमध्ये असं आहे की नो डाऊट की एकदम ॲक्युरसी आहे की चतुर्थामध्ये गुरु असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये असं घडणारच आहे, परंतु तुमच्या आयुष्यामध्ये असं घडणार नाही आहे का तर तुमच्या वास्तूमध्ये दोष आहे. तुमच्या वास्तूमध्ये ईशान्येला समजा तुमचं टॉयलेट आहे की तुमचं आग्नेयमध्ये साऊथ वेस्टमध्ये तुमचं किचन गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. तर भृगु ऋषींनी त्या गोष्टीचा विचार नाही केलेला, पण रावण संहितेने त्या गोष्टीचा सुद्धा विचार केला की उद्या तुमच्या वास्तूमध्ये प्रॉब्लेम आहे, उद्या असं असेल की तुमच्या सगळ्यांबरोबर रिलेशन खूप चांगले आहेत पण तुम्हाला ना नजर दोष आहे किंवा तुम्हाला काही पित्रांची पीडा आहे, तर त्या पित्रांची पीडासुद्धा रावण संहितेमध्ये लिहिलेली आहे की तुमच्या पाठीमागे पितृपीडा आहे म्हणून या गोष्टी तुमच्या डिले होत आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये असं असं घडतंय. तर तो जो सखोल प्रत्येक गोष्टीच्या वरती केलेला रिसर्च आहे तो रावण संहितेमध्ये आहे. आणि आम्ही जे ज्योतिष बघायची आमची पद्धती आहे ती रावण संहितेनुसार आहे. दुसरी गोष्ट, 350 वर्ष ज्यावेळेला आमच्या पिढीतले पहिले बैरा कासार म्हणून होते की ज्यांना कर्णपिशाच अवगत होतं. ते ज्या वेळेला म्हणजे की असं समोर माणूस आला की त्यांच्या कानामध्ये ते ओरडायला सुरुवात करायचे की सांग यांचं असं असं आहे, सांग त्या गल्लीमध्ये शिरू नको तुला कुत्रा चावणार आहे, ते कुणाच्या लग्नाला गेले तर सांग या मुलीला याच्याबरोबर लग्न करू नको, 2 वर्षामध्ये म्हणजे की ते मोडणार आहे. तर अशा सगळ्या गोष्टींनी त्यांचं म्हणजे की जगामधलं लक्षच निघून गेलं की त्यांना असं वाटायचं समोर माणूस नकोच म्हणजे. तर एक दिवस माहिती आहे त्याला कायम समजून सांगायचे की तू मला सांगू नको, मला समजतंय भविष्य, म्हणजे मी सांगतो म्हणून, पण तो बोलूनच द्यायचा नाही, तो त्यांच्या कानात ओरडायचा. म्हणून त्यांनी स्वतः म्हणजे की त्यावेळची पद्धत होती की भविष्य हे बोलण्यापेक्षा लिहून दिलं जातं. तर ते लिहून देण्याकरता त्यावेळेला बोरोपेन वापरायचे. तुम्हाला बोरोपेन माहिती असेल, लाकडाचा असतो आणि तो शाईमध्ये बुडवून लिहून दिलं जातं. तर त्यांनी तो बोरोपेन घेतला आणि स्वतःच्या दोन्ही कानाचे पडदे फाडून टाकले, का तर याचं बोलणं ऐकायला नको यायला म्हणून. तेव्हापासून त्यांना बहिरा कासार म्हणायला लागले. तर मी ज्या गादीवरती आहे, मी ज्यांचा वंशज आहे ते बहिरा कासार आहेत. आणि या बहिरा कासारांची जी परंपरा आहे त्या परंपरेमध्ये मी आता 7वा वंशज गादीवरती आहे. 350 वर्षापूर्वी बहिरा कासार सदैव होते म्हणजे. आणि त्यांनी कान फाडल्यानंतर असं आहे की त्यांना आम्ही कासार येतो, म्हणजे की बांगडी भरणार जे कासार येतो ते कासार येतो आम्ही समाजाने जातीने. तर त्यामुळे त्यांचं सरनेम कासारच होतं. तर मग त्यांना बहिरा कासार म्हणायला लागले की आता त्यांना ऐकायला येत नाही. आणि मग तुम्ही गेले की ते विचारणार काय काम आहे, कुठून आलात, मग तुम्ही लिहून द्यायचं की मी सांगलीहून आली आहे, पत्रिका बघायची आहे. मग ते वाचणार आणि सांगणार दाखवा पत्रिका. म्हणजे तुम्हाला जे काही विचारायचं ते तुम्ही लिहायचं आणि ते वाचणार आणि तुम्हाला सांगणार, का तर त्यांना ऐकायला काही येत नव्हतं. तर तिथपासूनची जी परंपरा आहे, पण त्यांना ती सगळी करत असताना सूक्ष्मसिद्धी अवगत झाली, जी सूक्ष्मसिद्धी पुढे आमच्या पिढीमध्ये पूर्णपणे आहे. आतामध्ये असं आहे की तुम्ही समोर आल्याच्या नंतर 100% त्या गोष्टीमध्ये जे काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे त्या गोष्टी आमच्या कोऱ्या कागदावरती लिहिलेल्या असतात, आम्हाला फक्त वाचून दाखवायच्यात आणि तुम्हाला जे काही त्याच्यामधलं मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन करायचं आहे. तर आत्ताच्या पोझिशनमध्ये सर्वात सोपी पद्धत जी आहे ती मार्गदर्शनाची ती आहे, ज्याला प्रश्नकुंडली बोलतात. म्हणजे की तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचा पूर्णपणे त्याच्यामध्ये संपूर्ण सविस्तर चर्चा केली जाते, त्याच्यावरती उपाय सांगितले जातात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कारण सांगितलं जातं की तुमच्या आयुष्यामध्ये असं का घडतंय. या बॅनरवर बघाल तर तुम्ही याच्यामध्ये लिहिलं की माझ्याच बाबतीत असं का घडतं, तुमच्या आयुष्यामध्ये असंच घडतं. आणि त्याच्याबरोबर ज्यावेळेला हा भाग स्वीकारलाय, तर जसं मॅडमनी मगाशी सांगितलं की रिसर्च सेंटर नाव आहे, म्हणजे तर रिसर्च की आम्हाला याच्यावरती अजून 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 रिसर्च करायचा आहे आणि तो रिसर्च करायचा असेल तर आम्हाला खूप भांडवल लागेल, खूप रॉ मटेरियल लागेल. आमचं भांडवल कोण आहे? तुम्ही सगळेजण. आमचं रॉ मटेरियल काय आहे? तुम्ही सगळेजण. तर त्याच्यामधनं तो रिसर्च आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि आग्रही भूमिका त्याच्यामध्ये प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये जे आपण भविष्य बघतो ते रावण संहितेवरनं बघतो, सूक्ष्म पद्धती आपल्याकडे आहे. पण याच्या व्यतिरिक्त माझ्या जीवनाचा जो उद्देश आहे तो मी तुम्हाला सर्वात पहिले सांगितलं की मला तुम्हाला समृद्ध करायचं आहे. म्हणजे आज जर विचारलं मी तुम्हाला सगळ्यांना की सत्य आणि शाश्वत काय, तर तुम्ही सगळेजण खूप अशा 2-4 प्रकारची उत्तरं द्याल आणि शेवटी एका कॉमन उत्तरावरती याल की कर्म सत्य आहे. आणि आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल कर्म सत्य. आज तुम्ही घरनं उठून इथपर्यंत आलात, मी पनवेलवरनं उठून इथपर्यंत आलो, तुम्ही येण्याचं केलंय ते सुद्धा कर्म आहे आणि मी पनवेलवरनं इथे येण्याचं केलेलं सुद्धा कर्म आहे. आणि हे कर्म केलंय आपण दोघांनी, म्हणून आपण एकमेकाच्या समोर आहोत. मग सत्य काय? तर कर्म सत्य आहे की कर्म करायलाच पाहिजे किंवा कर्माची सगळी फळं भोगायलाच पाहिजे. परंतु हा विचार ज्यावेळेला आपण गीतेमध्ये ऐकतो त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा अर्जुनाला सांगतात की कर्म सत्य आहे बाबा, कर्म करायलाच पाहिजे, युद्ध तुलाच लढायला पाहिजे, तेव्हाच तू जिंकशील, तेव्हाच तू जगज्जेता होशील, पण युद्ध तुला करायला पाहिजे, मी तुझ्या बरोबर उभा आहे, मी तुला जिंकून देऊ शकतो. आणि मग ज्यावेळेला आपण हनुमानाकडे जातो जो चिरंजीवी आहे आणि त्याला कलियुगामध्ये आपण विचारतो की बाबा कर्म सत्य आहे का, तर हनुमान म्हणतो कर्म सत्य नाही आहे. म्हणजे कर्म हे अंतिम सत्य नाही आहे, कर्म सत्य आहे परंतु कर्म हे अंतिम सत्य नाही आहे. तर अंतिम सत्य काय? तर अंतिम सत्य आहे ते विचार. तुमच्या पहिले विचार, ज्या वेळेला तुम्हाला हा मेसेज मिळाला तर तुमच्या विचारामध्ये आलं की त्या कार्यक्रमाला तुम्हाला जायचं आहे. मला ज्या वेळेला झालं त्यावेळेला मला 1 तारखेचं अट्रॅक्शन होतं आणि मला वाटलं की हा सांगलीमध्ये मला 1 तारखेला जायचं आहे. हा विचार जेव्हा माझ्यामध्ये आला त्यावेळेला कर्माला सुरुवात झाली. म्हणजे आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट होणं असेल तर ती तुमच्या कर्मामध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या विचारामध्ये यायला पाहिजे. तुमच्या विचारामध्ये आलं, तुम्ही इथे आले. म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या ह्याच्यामध्ये जर ती विचारामध्ये आली तर ती 100% सातत्याने तुमच्या आयुष्यामध्ये येऊ शकते. मग ती चांगली असेल किंवा वाईट असेल किंवा त्याचे परिणाम किंवा दुष्परिणाम हा भाग पुढचा झाला, पण जी गोष्ट तुमच्या विचारामध्ये येते तीच तुमच्या आयुष्यामध्ये येते. तर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये Pratibha Astrology किंवा हा रिसर्च माझा हा सांगतो की तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुमच्या विचारामध्ये यायला पाहिजे. आणि ही विचारामध्ये आणायची असेल तर मला अजून त्याच्यामध्ये दुसरा क्ल्यू मॅडम असा मिळाला की हा जर विचार महिला वर्गापर्यंत पोहोचला तर तो जास्त लवकर रुजू शकतो. आणि मी काय तुमची तारीफ करत नाहीये, मला माहिती आहे की तुम्हाला इकडे बसायचंच आहे आणि मला बोलायचंच आहे, पण याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला प्रॅक्टिकल सांगतो की आज जेवढी व्रतवैकल्य आहे, आज शास्त्र काय सांगतं हे कोणीही पुरुष मंडळापेक्षा स्त्रीवर्गच पूर्णपणे मानतो. आज घरामध्ये गणपती बसवायला तो पुरुष असतो, तो त्याची प्रतिष्ठापना करतो, पण त्या गणपतीला 2 टाइम जेवायला घालायचं काम ती महिलाच करते. त्या गणपतीचे आरास ती महिलाच करते, तिलाच इंटरेस्ट असतो, तीच औक्षण करते, त्यावेळेला गणपती हसतो आणि घरामध्ये येतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्र चालवत असताना स्त्रियांची त्याच्यामध्ये एवढी इन्व्हॉल्वमेंट आहे की प्रत्येक स्त्रीची इन्व्हॉल्वमेंट आहे. आणि जर शिक्षणाच्या बाबतीत पण असं आहे की जर एक स्त्री सुशिक्षित झाली तर अख्खं कुटुंब सुशिक्षित होतं. म्हणजे जर ॲस्ट्रॉलॉजीच्या बाबतीमध्ये किंवा शास्त्राच्या बाबतीमध्ये जर एक स्त्री अलर्ट झाली तर सगळेजण अलर्ट होऊ शकतात. आता नॉर्मली आपण जगामध्ये आल्यानंतर आपली ओळख होते तीच आपल्या नावाने होते, आपल्या नावाने आपली ओळख होते. आज माझं नाव आहे माधव गुरुजी, ते तुम्हाला माहिती आहे, म्हणून मग तुमचा फोटो, माझी इमेज सगळं डोळ्यापुढे येईल तुमच्या. हे नाव जे आहे, नाव सुद्धा ठेवणारी कोणीतरी महिला असते. तुमच्या आत्यानी तुमची नावं सगळ्यांची ठेवली असतील, मग तुम्ही महिला असाल किंवा पुरुष असाल, पण नाव आत्याच ठेवते, म्हणजे तिथे सुद्धा महिला आहे. मग नावामध्ये काय आहे? तर नावामध्ये सगळं काय. आज तुम्ही बाजारामध्ये गेले आणि टेप रेकॉर्ड विकत घेतला, तुम्ही म्हणाल फिलिप्सचा द्या, किंवा तुम्ही म्हणाल सोनीचा द्या, का तर नावातच सगळं काही आहे. म्हणजे मग नाव ठेवायच्या पाठीमागे सुद्धा शास्त्र आहे. तुम्हाला माहिती आहे नावाचा नियम काय? आता तुम्ही यूट्यूबवरनं बरंच सांगता की हा सुशीला आहे, मग त्याच्यामधला शी घ्या, मग याच्या नावामधलं काय आहे तर मग रामचंद्र आहे, मग शिरा नाव ठेवा, म्हणजे दोघांचं कॉमन ठेवून एक उदाहरण. तुम्ही असे सगळे सिक्वेन्स लावता, पण भविष्यशास्त्र याच्यावर सुद्धा मार्गदर्शन करतं. ॲस्ट्रॉलॉजीचं असं म्हणणं आहे किंवा ॲस्ट्रॉलॉजीचा असा दावा आहे, जो मी तुमच्यापुढे सांगतो की याच्यापुढे तुम्ही कुणाचंही नाव ठेवाल त्याची 100% प्रगती कराल. आपल्या कार्यक्रमाचा उद्देश आहे तुम्ही समृद्ध व्हायला पाहिजे. टोल भरून मी तुम्हाला समृद्ध हायवेवर उभा करणार आहे आणि आता तुमच्या गाडीचा जेवढा स्पीड आहे तुम्ही पळा. तर नावाचं शास्त्र असं सांगतं की नावामध्ये BYRL, ब, य, र आणि ल ह्या उच्चारण, ही चार अल्फाबेट ज्या नावामध्ये येतात ते नाव तुम्हाला कधीही रिकामं भेटत नाही. विलासराव देशमुख, लचं उच्चारण येतं, नाव मोठं होतं. शरद पवार, आरचं उच्चारण येतं, नाव मोठं होतं. आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, रचं उच्चारण येतं, मोठं होतं. आपले मुख्यमंत्री देवेंद्र, र येतं, मोठं होतं. शरद पवार झालं, देवेंद्र झालं, यशवंतराव चव्हाण झालं तर वायचं उच्चारण येतं, मोठं होतं. कंपनीच्या बाबतीमध्ये ही लोकं खूप हुशार आहेत. यांनी भविष्यशास्त्राचा अभ्यास केला नाही, यांचं मार्गदर्शन घेतलंय. बिस्लरीचं नाव ठेवलंय बघा. आज पण तुम्ही कोणी मिनरल वॉटर मागत नाही, 20 रुपये देता आणि बिस्लरी विकत घेता. बिस्लरीमध्ये सुद्धा बी येतो, बिस्लरीमध्ये सुद्धा एल येतो, बिस्लरीमध्ये सुद्धा आर येतो. रिलायन्स नाव ठेवल्यामध्ये रिलायन्समध्ये सुद्धा आर येतं आणि एल येतं. ते उगाचच प्रगती करत नाही, ते शास्त्र समजून घेतात. आणि आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, असू दे ना शास्त्र, बघू काय करायचं ते, आम्ही असंच वागणार. तसं नाही, तर तुम्ही थोडंसं शास्त्र ऐकलं. कृष्णाला काय विचारायचं की चमत्कार कसे होतात, तो म्हणतो की कृष्ण आहे म्हणून चमत्कार होत नाही, तर नाव कृष्ण आहे म्हणून चमत्कार आपोआप होतात. का तर कृष्णाच्या नावामध्ये सुद्धा आर आहे, अर्जुनच्या नावामध्ये सुद्धा आर आहे. तर ह्याच्या पुढे तुम्ही कुठलंही नाव ठेवत असाल, तुम्ही एखादा व्यवसाय उद्योग चालू करणार असाल, तुम्ही एखादी कंपनी चालू करणार असाल, तुम्ही साधं दुकान जरी काढणार असाल किंवा घरगुती तुम्ही काही व्यवसाय उद्योग शिवणकाम चालू करणार असेल तर त्याचं नाव नक्की ठेवा. आणि नाव ठेवताना त्याच्यामध्ये ब, य, र, ल या चार अल्फाबेटचा जास्तीत जास्त वापर करा. तुमचं नाव 100% रिकामं राहणार नाही, तुमची प्रगती होणारच आणि समृद्धी होणारच. तर हे एकदम सिम्पल सिक्वेन्स आहे, म्हणजे जो ॲस्ट्रॉलॉजी तुम्हाला देतात. तर याच्या पुढे तुम्ही कुणाचंही नाव ठेवायला, अगदी घरच्या बुबूचं जरी नाव ठेवायचं असेल तरी नाव असं ठेवा की त्याच्यामध्ये ब, य, र, ल यायला पाहिजे.